आई, खरं आहे का खोटं आहे? झेपणारच नाही एवढी मिरची. आम्ही सगळेजण नाही काढू शकत, तिघजण. खूप मिरची आहे. खूप छान मस्त सकाळच्या टाइमला फक्त एक बालदी निघते, म्हणजे किती उशीर लागतो बघा. एक एक असा थोडा हे केलं ना तरी पण तो तुटतो, नाही तर असं पकडून दोन्ही हातानेच काढायला लागतंय. जरा हे केलं तर लगेच फांदा येतो, त्याच्यामुळे एक एक घेऊनच असं काढायला लागतंय, पकडायला लागतंय. आणि आईने भरपूर आता जमा केले. आईची एक बालदी भरली, माझी एक बालदी थोडीशी राहिली, आता थोडीशी बाकी आहे. आता सगळे व्यवस्थित. पप्पा आमचे काहीच काम करत नाही, पप्पा काहीच काम करत नाही ना पप्पा? नाही सांगतो, करतात पप्पा. पाणी द्यायला लागलं त्यांनी. आणि एवढी मिरची बाकी आहे, आम्हाला खत पण लावायचं बाकी आहे. किती बापरे, एक काम संपत नाही तर दुसरं काम लगेच म्हणजे सुरू होतं. भेंडा काल काढून झाला आणि तो भेंडा म्हणजे काल का काढला आम्ही, आता भर पण थोडा कमी झाला आहे. आणि 70 किलो काल भेंडा झाला, 74 होता, त्यांनी 4 किलो असंच वरच्यावर ते व्यापारी हे करतात. तर 70 किलो आपण दिलेला आहे आणि 70 किलो झाला भेंडा काल पूर्ण काढून. तर पूर्ण तिकडची 2-3 शेतं 70 किलो, आता भर कमी झाला त्याच्यामुळे कमी निघतो. आणि आज आम्ही मिरची मग त्या वेळामध्ये आम्ही आज मिरची काढतोय. तर मिरची पण आता भरपूर आम्ही काढली आहे बघा. आणि हे बघा मस्त बाज आहे मिरचीला, बाज भारी आहे. मग तोच बाज चांगला असेल ना तर एवढा उशीर लागतो मिरची काढायला, काय सांगू तुम्हाला मी. म्हणजे बोलायला सोपं आहे पण काढायला खूपच अवघड आहे. काही लोक असं थापा देतात की एवढ्या काढल्या तेवढ्या काढल्या, पण प्रत्यक्षात आपण काढायला जातो तेव्हा खूप खूप टाईम लागतो. आता मी कितीला इथे आलेली, 3ला वाटतं, 3 नाही 4ला आली असेल, 4 वाजता आली आणि आता 6 वाजून गेलेत I think. एक बादली माझी पूर्ण भरत नाही. म्हणजे आता तुम्ही बोलाल की तू खूप स्लो काम करत असेल, पण स्लो काम नाही, बरोबर व्यवस्थित काढते, पण तरीसुद्धा खूप टाईम लागतो. कारण की स्पीडमध्ये आपण काढायला घेतली ना तर त्याचे छोटे छोटे फांदे असतात ना, ते पूर्ण हातामध्ये तुटून येतात, त्यासाठी मी तसे काढत नाही. आणि म्हणजे हळूहळू सावकाश व्यवस्थितरित्या काढायचा प्रयत्न करते. आणि आता बघू आता होते का, एक बादली मला भरायचीच आहे. एक बादली भरली ना की लगेच सुट्टी. आईची एक बादली झाले भरून, पप्पा आता सुट्टी घेतील आणि दुकानामध्ये जातील. आणि आता मस्त संध्याकाळ झाली आणि बघा संध्याकाळचं आमच्या शेतावरचं दृश्य, तिथे टेकडी आणि तो आमचा डोंगर, आणि असं दृश्य संध्याकाळी खूप छान वाटतं आमच्या शेतावर, थंडगार. आता थोड्या वेळात तर आणखीन वारा सुटेल आणि खूप छान वाटतं वातावरण इकडचं. आणि मस्त आम्ही शेतावर आलो आहे, रोज येतो.
चला तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. सध्यासाठी बाय बाय. तुम्हाला असेच जर माझे व्हिडिओ शेतावरचे पाहायचे असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा. मग मी शेतावरचे डेली व्लॉगसुद्धा शूट करून टाकत जाईन, कारण की आता सध्याच्या घडीला मला टाईम नाही मिळत शूट करायला, कारण की शूट करायला खूप टाईम लागतो आणि कोणीच सोबत नसतं शूट करण्यासाठी असं. मग त्यामुळे मी नाही शूट करत, टाईम लागतो त्याच्यासाठी. हे बघा, एवढ्या आता आता काढायचे, तर काढते मी. चला तर let's go. बादली पूर्ण नाही झाली तर आई ओरडेल, त्याच्यासाठी आता हळूहळू काढायला लागतील. चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि पहिली गोष्ट, मी स्टार्टिंग काहीच केलेली नाही. का केली नाही ते पण मी तुम्हाला सांगते, कारण की हे शूट करायचं मला अजिबात नव्हतं आणि असाच मूड झाला, आई तुला कसं वाटते काय, म्हणजे किती खुडलेस तू असं विचारण्यासाठी असंच शूट केला. तर आता टाकते, बघू. तुम्हाला जर माझे डेली ब्लॉग बघायचे असतील तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. शेतकरी बहिणीसाठी लाईक तर झालंच पाहिजे. चला तर बाय बाय.